खासदारांची नावं अशी त्या चर्चेमध्ये येत आहेत.
नाही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही नगरसेवक साहेब. त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबज्युडिस आहे, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. आत्ताशी तर सुरुवात झाली आहे. मी म्हटलंच ना की CDR वगैरे निघतील, काय निघायचे. बाकीच्या प्रकरणात या जिल्ह्यात बऱ्याच वेळा CDR निघाले, आत्ताही निघतील. पोलीस करतील काय करायचं, नसेल तर काय करायचं ते ठरवू आपण. तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, मला कोणाची बदनामी करायची नाही. आणि ज्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर मी माझं कोणाचं तरी नाव घेऊन किंवा कुठल्या तरी राजकीय कारणाने बोलून माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची नाही आहे. धन्यवाद.
महाराज साहेब, राजकीय दबाव पोलिसांवर होता, कुटुंबियांवर पण आला, पोस्टमॉर्टम करताना विलंब लागला. एकंदरीत बघायला गेलं तर या ठिकाणी आता पोलिसांसह कुटुंबियांवर पण राजकीय दबाव येताना पाहायला मिळतो.
हे बघा, प्रश्न पोलिसांचा नाहीच आहे. मी एका शब्दातच आपल्याला सांगितलं की ज्या जिल्ह्यात सरकारी लोक मागे लागून यायची तिथंच यायला कोण तयार नाही आहे. याच्यात तुम्ही काय ओळखायचं ते ओळखा. कशासाठी मी तरी बोलू, माझं तोंड खराब करू. चाललंय चालतंय, योग्य वेळेस लवकर निर्णय घेतील, दुसरं काय बोलू शकतो. मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवत आहे की या निरा उजवा कालव्यावर डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तडफड चालायची. आज तिथंच डेप्युटी इंजिनियर येत आहेत, जात आहेत, काय जे चाललंय हे तुम्हीच बघा. पण शेवटी कोणाचं नाव घ्यायचं नाही म्हटलं तरी जे काही चाललंय ते थांबावं या मताचा मी आहे. धन्यवाद.